नमस्कार मित्रांनो, मी सुभाष, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज माडखोल धवडकी, तालुका सावंतवाडी, आज या गावामध्ये श्री परमपूज्य सद्गुरू अवधुतानंद स्वामी महाराज यांची आज अठरावी पुण्यतिथी आहे. तर मित्रांनो, चला त्यानिमित्ताने असणारा उत्सव उत्सव कसा साजरा केला जातो हे तुम्हाला दाखवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. चला तर मंडळी पाहूया. मित्रांनो,
ही महाराजांची समाधी आहे. समाधीला नमस्कार करूया. आणि सध्या समाधी मंदिराचं काम चालू आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला आता महाराजांचा मठ दाखवतो. चला तर मठामध्ये जाऊया. आपण आता महाराजांच्या मठामध्ये आलेलो आहोत. तर चला तर मठामध्ये जाऊया. तुम्ही पाहू शकता समोरच महाराजांचं आसन आहे आणि आसनावरती महाराजांची फोटोची प्रतिमा विराजमान आहे. चला तर पहिलं आधी दर्शन घेऊया महाराजांचं. पाहू शकता महाराजांच्या पाठीमागे बघितलं तर श्रीराम सीता यांच्या मूर्ती आहेत. आणि ह्या साईडला बघितलात तर सद्गुरू साटम महाराज सपत्नीक आहे. आणि या साईडला बघितलं तर गणपती महाराजांची मूर्ती आहे. पाहू शकता मंडळी, इकडे महाराजांचे फोटो आहेत लावलेले, पाहू शकता. इकडे फोटो आहेत महाराजांचे, भालचंद्र बाबांचे फोटो आहेत. मठामध्ये काका भेटले आणि काकांनी महाराजांबद्दल खूप काही गोष्टी सांगितल्या.
हा होईल आता सगळं. आधी सगळा उभा करून नको.
पाहूया काय सांगितलं.
अवधुतानंद महाराज हे साटम महाराजांचे चिरंजीव आहेत आणि ज्यावेळी त्यांना पुत्ररत्न झालं त्यावेळी त्यांनी ते दुसऱ्याकडे सांभाळायला दिलं तावडे म्हणून,
बाबा
आणि याला त्यांचं नाव तावडे ठेवलेलं आहे आडनाव. आणि बाबांनी साटम महाराज संन्यास घेतला आणि त्यापासून तावडे म्हणून ज्यांचे मित्र होते बा साटम महाराजांनी, त्यांचा त्यांना सांगितलं की याचा तू पूर्ण सांभाळ कर. साटम महाराजांची म्हणजे मिसेस ती नेव्हीमध्ये सर्व्हिस करत होती, तिने त्यांचा सांभाळ केला आणि शेवटी शेवटच्या क्षणाला साटम महाराज प्रत्येक वेळी त्यांना सांग सांगायचं की तू इथे ये म्हणजे या याच्या स्थानामध्ये इथे आल्यानंतर त्यांनी आपल्या मिसेसला अनुग्रह दिला. इथे याच्यामध्ये लानोलीमध्ये बघा मारुतीचं मंदिर आहे, औदुंबर वर हे साईडला. त्या ठिकाणी तिने त्यांच्या मिसेसला त्यांनी आशीर्वाद दिला की हे पेरू दिला आणि हे फळ खा म्हणाले आणि तुला पुत्ररत्न होईल. अशा प्रकारे पेरूच्या ह्याच्यातून बाबांचा महाराजांचा जन्म झाला आणि त्यांना नाव अवधुतानंद महाराज म्हणून ठेवलं. संपूर्ण शिक्षण बाबांचं इंग्लिश मीडियममध्ये संपूर्ण याच्यामध्ये झालं. बाबा उत्तम बॅले डान्सर होते, उत्तम डॉक्टर होते, पोलिओ स्पेशालिस्ट. बॉम्बेमध्ये सगळ्या हॉस्पिटलमधून त्यांची ते थेरपी सगळं शिक हे द्यायचे डॉक्टर. जवळजवळ रशियामध्ये होते. रशिया रशियामध्ये संपूर्ण बॅले डान्स वगैरे सगळे शिकले आहे.
मित्रांनो, काका कामात असल्यामुळे ते आपल्याशी जास्त काही बोलू शकले नाही. चला तर मग नाट्यप्रयोग बघूया.
पगार आहे मला. या जगमंदी कोण कुठे असतो, काय करतो, कुणी बी मला काय बी सांगावं लागत नाही. समद माझ्या वहीमंदी म्या बार करून ठेवलेलं असतं या. ऐकर समद्यानो, यार श्रीवरा यार बदकवरा ಹುಟ್ಟಿದ ಜೀವ ಒಮ್ಮೆ ಸಾಯಿತು. ಮರ मरण कुणाला बी चुकलेलं नाही. कुणी आज मरल, कुणी उद्या मरल. कुणी बी अमरत्वाचा पत्ता घेऊन आलेलं नाही. तवा या जन्मात जगताना प्रत्येकानं नीती धर्माचं पालन करावं. पाप आणि पुण्य आपल्या संगड वर येते.
रुसून कशाला आज फुकूनच टाकणार. काही नको.
मित्रांनो, वेळ कमी असल्यामुळे वेळेच्या अभावी काही गोष्टी तुम्हाला दाखवता आल्या नाहीत, तरी पण जो व्हिडिओ आज दाखवला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.